मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी तीव्र स्वरूपामध्ये आता घडू लागल्या आहेत. शिंदेगटातील काही आमदार खवळले असून काही आमदार आता नवीन गट स्थापन करण्याच्या स्थितीमध्ये असल्याचं मोठं वक्तव्य केलं गेलंय. पडद्याच्या पाठीमागे नेमक्या काय चालू घडामोडी घडतायत, हालचाली कोणत्या चालू आहेत, भाजपा नेमका काय गेम प्लॅन आखते आहे आणि इकडे ठाकरेंच्या शिवसेनेचं काय चाललंय. मुंबईचं महानगरपालिकेमध्ये भाजपा उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती करून का देत नाही, युतीचं अडलंय कुठं, कोण युतीपासून दूर जातंय आणि कोण थांबवतं युतीला, या असं महत्त्वाचा घेतलेला आजचा हा आढावा. महाराष्ट्रात गेल्या कित्येक वर्षांपासून युती आघाड्याचं राजकारण आपल्या सर्वांना पाहायला मिळालंय. भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना सध्या सत्तेमध्ये आहे. त्याला अजित पवारांची जोड मिळाली आणि आता पुढील पाच वर्ष ते सत्तेमध्ये राहतील. परंतु आता उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्या नव्या रूपात येताना दिसते आणि याच रूपामुळे सध्या शिंदेगटातील आमदार खवळले आहेत. आमदारांचा एखादा गट नवीन होऊन शिंदे गटामध्ये राजकीय भूकंपाची तयारी सुरू आहे. ती नेमकी कशी हे देखील आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये भाजपा अशा प्रकारचा पक्ष आहे ती की कोणत्याही प्रादेशिक पक्षाला जगूही देत नाही आणि मरूही देत नाही आणि तशा प्रकारचं राजकारण भारतीय जनता पार्टीने गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रात सुरू केलं आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला, शिवसेना तोडली. शरद पवारांची राष्ट्रवादी तोडली, त्यानंतर महादेव जानकरांचा पक्ष संपवला, त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गट हा देखील पक्ष कुठे आहे तो माहीत नाही. राज ठाकरेंची मनसे देखील आता कुठे आहे माहीत नाही आणि अशातच आता महाराष्ट्राचं राजकारण बदलताना कूस घेत आहे. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे दोन्ही भावांची युती महाराष्ट्रात होत असताना भाजप आणि शिंदे गट मात्र ही युती होऊ नये म्हणून यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू लागलेत. नेमकं काय प्र काय प्रकरण? जर उद्धव ठाकरे यांची आणि राज ठाकरे यांची युती झाली तर भाजपला तशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करता येणार नाही, ज्याची भाजपने अगोदरच प्लॅनिंग करून ठेवलंय.
ठाकरे ब्रँड संपवायचा म्हटलं तरी तो कधी संपणार नाही असं राज ठाकरेंनी भाजपला ठणकावून सांगितलंय. आज जी भाजप आहे ती भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसमधून गेलेल्या नेत्यांमुळे तरली आहे. भाजपचे जुने नेते कुठे आहेत असा सवाल देखील केला जात असताना भाजप फक्त तरली ती इतर पक्षांच्या नेत्यावरती. यामुळेच राज ठाकरे देखील संतापले असून आता उद्धव ठाकरेंची चाचपणी करू लागले आहेत. यातच आता पुढाकार कोणी घ्यायचा हा मोठा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत यांनी पुढाकार घेतला असून महाराष्ट्रात युती होणारच असं त्यांनी मोठं वक्तव्य करून राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. यातच आता दोन्ही बंधू चर्चा करतील, नाते जोडतील आणि परत पक्षाची युती होईल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, परंतु शिंदे गटाला हे बरोबर वाटत नाही. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र झाले तर एकनाथ शिंदेच्या जवळचे आमदार त्यांना सोडून जातील, पक्षही नाहीसा होईल अशी भीती सध्या शिंदेच्या सेनेला वाटते. कारण की उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढण्यासाठी राज ठाकरेंना जवळ करणं हे शिंदेंना खूप परवडत होतं. परंतु जर आता हे दोन्ही बंधू जर एकत्र झाले तर आता जायचं कोणाकडे आणि लढायचं कोणाविरोधात हा प्रश्न सध्या शिंदेगटातील मंत्र्यांना, नेत्यांना, आमदारांना पडू लागलाय. यामुळे राज ठाकरेंची युती उद्धव ठाकरेंशी होऊ नये यासाठी एकनाथ शिंदेंची शिवसेना खूप मोठे प्रयत्न करत आहे. तशा प्रकारच्या त्यांनी हालचाल देखील चालू केल्या आहेत. उदय सामंत यांच्या रूपाने राज ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपा एकटी लढत असेल तर मनसे आणि शिवसेना शिंदेगट दोन्ही एकत्र लढतील असा सध्या प्रस्ताव राज ठाकरेंना गेल्याचं समजतंय. परंतु राज ठाकरे याच्यावरती राजी होतील की नाही हा तेवढा कळीचा मुद्दा असेल. मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना टाळी दिल्यामुळे पहिल्यांदाच ठाकरे बंधूमध्ये मनोमिलनाचे वारे वाहू लागलेत आणि भाजपने अशा प्रकारची सूचना शिंदेगटाला दिल्या आहेत जेणेकरून उद्धव ठाकरे राज ठाकरेंची युती होऊ नये, तुम्ही प्रयत्न करा. मित्रांनो, या सगळ्या प्रयत्नांना आता खूप मोठं अपयश येऊ शकतंय, कारण की आगामी काळामध्ये जे शिंदेगटाला नको आहे, जे भाजपला नको आहे तेच घडतंय. म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी एकत्र येत आहेत. ही या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या मुंबईतून येते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, या बाबतीत आपल्या काय आहेत प्रतिक्रिया ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.